पंकजाताई या आमच्या राष्ट्रीय मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना राज्यसभेत पाठवायचं.
राज्यसभेवरील महाराष्ट्रातील सहा जागांच्या निवडणुकांमध्ये राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. यापैकी तीन जागा भाजपला सहज जिंकता येणार असून निवडणूक बिनविरोध करण्याकडे पक्षाचा कल आहे. तीन जागांसाठी भाजपकडून नऊ नावांची यादी तयार करण्यात आली असल्याची माहिती आहे. नावं अंतिम करण्यासाठी यादी केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवण्यात आली आहे. यामध्ये विनोद तावडे, नारायण राणे, पंकजा मुंडे यांच्या नावांचा समावेश असण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र पंकजांसोबत राज्यसभेबाबत बोलणी झाली नसल्याचं सांगत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा उडवून लावल्यात. पंकजा मुंडे यांना राज्यसभा उमेदवारी देण्याबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील असं फडणवीस म्हणाले. कोणाकोणाची नावं चर्चेत आहेत पाहूयात. नारायण राणे, विनोद तावडे, पंकजा मुंडे, माधव भंडारी, चित्रा वाघ, संजय उपाध्याय, हर्षवर्धन पाटील, विजया रहाटकर, अमरीश पटेल यांच्या नावांची चर्चा आहे. आज आठ फेब्रुवारीपासून राज्यसभेची उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. अशातच पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची सोमवारी रात्री उशिरा भेट झाल्यामुळे राज्यसभेच्या उमेदवारीबाबत चर्चांना उधाण आलंय. विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागल्यानंतर विधान परिषद असो वा राज्यसभा, प्रत्येक निवडणुकीच्या वेळी पंकजा मुंडे यांचं नाव चर्चेत यायचं. मात्र एकदाही त्यांना उमेदवारी न मिळाल्यानं पक्षात त्यांना डावललं जात असल्याच्या चर्चांना तोंड फुटत असे. आता महाराष्ट्रातील राज्यसभेच्या सहा जागा रिक्त होत आहेत. भारतीय जनता पक्षानं अद्यापही त्यांच्या कोट्यातील उमेदवारांची घोषणा केली नाही. मात्र बीड जिल्ह्याला राज्यसभेत प्रतिनिधित्व मिळणार का याकडे सर्वांचे डोळे लागलेत. Bureau report, Maharashtra news twenty four.